आज नववी ते बारावीच्या इको क्लबच्या विद्यार्थ्यांना एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना वृक्ष रोप पुरवण्यात आले आणि मनापासून त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. वृक्ष लावून त्या वृक्षाला जगवणार, वाढवणार याचं याची हमी सर्व विद्यार्थी मित्रांनी दिलेली आहे. आणि विद्यार्थ्यांच्या देखील प्रतिक्रिया, जगवणार बेटा झाडं? बोला, जगवणार की नाही? हा, एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या मनापासून याला दाद दिलेली आहे आणि चांगल्या अशा उपक्रमाला त्यांची साथ लाभणार आहे.
बोला सगळ्यांनी, आम्ही वृक्ष लावणार आणि त्याचे संवर्धन करणार. बोला.
बोला, आम्ही वृक्ष लावणार आणि वृक्षाचे संवर्धन करणार.
दर महिन्याला आम्ही त्याचे फोटो काढून इको क्लबच्या मेंबरला पाठवणार. ही आमची जबाबदारी आहे.
धन्यवाद.